श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मौनी अमावस्येला जर तुम्ही सांगितलेले हे उपाय केले तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख, संकटे आणि जो मानसिक तणाव असेल तो दूर होईल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक अमावस्येला घराचा प्रत्येक कोपरा पूर्णपणे स्वच्छ करा. सर्व प्रकारचा कचरा काढून टाका. या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी मंदिरात आणि तुळशीवर दिवा लावा. यामुळे घरातून भांडणे आणि गरिबी दूर राहील. अमावस्येला तुळशीची पाने किंवा बिल्वाची पाने अजिबात तोडू नयेत. अमावस्येला देवदेवतांना तुळशीचे पाने आणि शिवलिंगाला बेलाची पाने अर्पण करण्यासाठी एक दिवस आधी ती काढून टाका. धनप्राप्तीसाठी अमावस्येच्या दिवशी विष्णू मंदिरात उंच ठिकाणी पिवळा त्रिकोणी ध्वज अशा प्रकारे लावा की तो सतत फडक फडफडत राहील, तर तुमचे नशीब लवकरच चमकेल. सतत आणि कायमस्वरूपी फायद्यासाठी ध्वज तिथेच ठेवला जाईल याची खात्री करा. तुम्ही ते वेळोवेळी स्वतः देखील बदलू शकता. प्रत्येक अमावस्येला खोल खड्ड्यात किंवा विहिरीत एक चमचा दूध ओता. यामुळे कामातील अडचणी, अडथळे दूर होतील. याशिवाय प्रत्येक अमावस्येला म्हणजेच अमावस्या दिवशी दुधात जव टाका. तुमचे नशीब नेहमीच तुमच्यासोबत राहील. अमावस्येच्या दिवशी शनिदेवाला तेल, काळे चणे, काळे तीळ, लोखंड, काळे कापड आणि निळे फूल अर्पण करा आणि शनिदेवाचा मंत्र जप करा. याची एक माळ जपल्याने शनीचा क्रोध शांत होतो आणि इतर ग्रहांच्या अशुभ प्रभावापासूनही मुक्तता मिळते. प्रत्येक अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावल्याने पितर आणि देव प्रसन्न होतात. प्रत्येक अमावस्येला नियमितपणे गायीला पाच फळे खायला द्यावीत. यामुळे घरात आनंद आणि मंगलमय वातावरण राखण्यास मदत होते. अमावस्येच्या दिवशी एक लिंबू घ्या. संध्याकाळी त्याचे चार तुकडे करा आणि ते कोणत्याही चौकात शांतपणे चारही दिशांना फेकून द्या. या उपायाने बेरोजगारीची समस्या लवकरच सुटेल. अमावस्येच्या रात्री आठ बदाम आणि आठ काजळाच्या पेट्या काळ्या कापडात बांधून सिंदूर लावा. यामुळे लवकर आर्थिक समस्या दूर होतील.
अमावस्येच्या दिवशी राग, हिंसाचार, अनैतिक कृत्ये, मांसाहार, मद्यपान, स्त्रीशी शारीरिक संबंध, लैंगिक संबंध इत्यादी गोष्टी निषिद्ध आहेत. जीवनात कायमस्वरूपी यश मिळवण्यासाठी या दिवशी या सर्व गोष्टीपासून दूर राहावे. अमावस्येला पूर्वजांच्या समाधानासाठी विशेष पूजा करावी. जर तुमचे पूर्वज आनंद असतील आनंदी असतील तरच तुम्हाला इतर देवी देवतांचे आशीर्वाद मिळू शकतात. पूर्वजांच्या आशीर्वादाशिवाय कठोर परिश्रमानंतरही जीवनात अस्थिरता येते आणि कठोर परिश्रमाचे योग्य फळ मिळत नाही. पितृदोष दूर करण्यासाठी जर एखाद्या व्यक्तीने अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घातले तर त्यात दूध, गंगाजल, काळे तीळ, साखर, तांदूळ मिसळले आणि फुले, पवित्र धागा अर्पण करा आणि ओम नमो मंत्राचा जप करा. भगवते वासुदेवाय नमः सात किंवा दहा वेळा परिक्रमा करा आणि नंतर ओम पितृभ्य नमः या मंत्राचा जप करा आणि तुमच्या अपराधासाठी आणि चुकांसाठी क्षमा मागितली जाते. पितृदोषामुळे उद्भवणाऱ्या सर्व समस्या दूर होतील आणि अमावस्या असेल तर पिंपळाच्या झाडाला एकशे आठ वेळा प्रदक्षिणा केल्याने विशेष फायदा होतो. प्रत्येक अमावस्येला पूर्वजांना प्रार्थना करावी. तर्पण करताना पितळेच्या भांड्यात गंगाजल, कच्चे दूध, तीळ, बार्ली, तुळशीची पाने, गवत, मध आणि पांढरी फुले इत्यादी पाण्यात घालून पूर्वजांना जल अर्पण करावे. तर्पणमध्ये तीळ आणि कुश हातात घेऊन दक्षिणेकडे तोंड करून अंगठ्याकडे पाणी अर्पण तर्पण केल्यानंतर तर्पणाचे पाणी झाडाच्या मुळाशी ओतले पाहिजे आणि पाणी इकडे तिकडे वाहू नये हे लक्षात ठेवा. शास्त्रानुसार प्रत्येक अमावस्येला पूर्वज त्यांच्या घरी येतात. म्हणून या दिवशी प्रत्येक व्यक्तीने त्याच्या क्षमतेनुसार त्यांच्या नावाने दान करावे. या दिवशी संध्याकाळी बाभळीच्या झाडाला झाडावर पूर्वजांसाठी अन्न ठेवून त्यांना प्रसन्न केले जाते. पूर्वजांना खीर खूप आवडते, म्हणून दर महिन्याच्या अमावस्येला खीर बनवून ती ब्राह्मणाला अन्नासोबत खाऊ घातल्याने मोठे पुण्य प्राप्त होते आणि जीवनातील अस्थिरता दूर होते. या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली पूर्वजांसाठी थोडीशी खीर ठेवावी. अमावस्येच्या दिवशी तुमच्या घराच्या दारावर काळ्या घोड्याची नाल लावा.
त्याचे तोंड वरचे दिशेने उघडे ठेवण्याची खात्री करा. पण जर तुम्हाला ते तुमच्या दुकानाच्या किंवा ऑफिसाच्या प्रवेशद्वारावर ठेवायचे असेल तर त्याचे उघडे तोंड खाली ठेवा. यामुळे घराचे वाईट नजरेपासून रक्षण होते आणि घरात कायमचे सुख आणि समृद्धी राहते. अमावस्येच्या दिवशी कोणतेही नवीन काम, प्रवास, खरेदी विक्री आणि सर्व शुभ कामे निषिद्ध आहेत. म्हणून या दिवशी काहीही काम करू नये. जरी सर्व अमावस्या महत्त्वपूर्ण असले तरी सोमवार आणि शनिवारी येणारी अमावस्या म्हणजेच अमावस्याचा दिवस विशेषतः पवित्र मानली जाते. याशिवाय मौनी अमावस्या आणि सर्व पितरी अमावस्या खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि वेगवेगळे व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.